प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रदेशाध्यक्षपदाचा चार्ज घेतला. तुम्हाला सगळ्यांना तर कल्पनाच आहे त्याच्या संदर्भामध्ये. चार्ज घेतल्यानंतर जेव्हा जिल्ह्यांना भेटी द्यायचा विषय सुरू झाला की जिल्ह्यांना भेटी द्यायची आहे, जिल्हे दौरे करायचे, तेव्हा त्यांनी असं मत मांडलं की जिल्ह्यांना भेटी देत असताना जे जिल्हे संघटनात्मक दृष्टीने अडचणीचे आहेत किंवा जिथं आम्हाला खूप काम करण्याची गरज आहे, काही वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे, अशा जिल्ह्यांपासून सुरुवात करायची. नाहीतर जे चांगले जिल्हे आहेत तिथं जाऊन मेळावा घ्यायचा, सत्कार घ्यायचा, याच्यापेक्षा हे खरं काम महत्त्वाचं आहे, हा विचार त्यांनी मांडला. आणि पहिला दौरा जो ठरवला तो त्यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचा ठरवला. या दोन्ही जिल्ह्यामध्ये आम्हाला संघटनात्मक दृष्टीने खूप काम करणं गरजेचं आहे पुढच्या काळामध्ये. तर 15 तारखेला अध्यक्ष सिंधुदुर्गला येणार आहेत, कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. 16 तारखेला इथे आहेत. अध्यक्षांचा यायचा उद्देशच असा आहे की त्यांना काही फार मोठा सत्कार समारंभ वगैरे असं आमच्या डोक्यात नाही, अध्यक्षांच्या डोक्यात नाही, अध्यक्षांना ते अपेक्षित आहे. त्यांना त्या दिवशी इथे येऊन आमचे जे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी चर्चा करायची, त्यांच्या अडचणी जाणून घ्यायच्या, त्यांच्याशी बोलायचं, हा त्यांचा उद्देश. त्यासाठी ते इथं 16 तारखेला येत आहेत. त्यांचा त्या कार्यक्रमाची चर्चा यांच्याशी करायसाठी म्हणून मी इथं खरा आज आलो. चर्चा झाली, कार्यक्रमाचं एक स्वरूप ठरलं, मिनिट टू मिनिट प्रोग्राम कसा राहील हे आमचे कीर साहेब आहेत, मॅडम आहेत, हे आणखी इथले आमचे हे तुमच्यापर्यंत पोहोचवतील एक दोन दिवसामध्ये मिनिट टू मिनिट प्रोग्राम कसा राहील. आणि बस त्या कार्यक्रमासाठी तुमचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे.
टेंटेटिव्ह कार्यक्रम काय? टेंटेटिव्ह कार्यक्रम काय ठरलाय म्हणजे मिनिट टू मिनिट नको, पण
हा कार्यक्रम हाच की इथं येऊन इथं कार्यकर्ते आमचे याच ऑफिसमध्ये येतात, तर कार्यकर्त्यांशी बोलायचं, भेटायचं, चर्चा करायची, हाच सत्कार नाही.
काय टायमिंग असेल? टायमिंग काय असेल? तिकडून किती वाजता इकडे येतील?
तो प्रोग्राम आहे, मी तुम्हाला मिनिट टू मिनिट प्रोग्राम मधून देतो. त्या दिवशी आमचा प्रयत्न आहे की प्रेसही घ्यायची, अध्यक्ष प्रेसलाही संबोधित करतील असा एक प्रयत्न आहे.
किती लोक येतील अपेक्षित आहे?
हा,
किती लोक कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित असतील त्यावेळी?
आता तसं तर आज नाही सांगता येणार एक्झॅक्टली, पण आमचे प्रमुख कार्यकर्ते जे आहेत जिल्ह्यातले, जिल्ह्याच्या
जिल्ह्यातले
तरी अंदाजे संख्या किती असेल?
बाहेरचे नाही, आज कसं
ते त्या दिवशी सांगतो, सगळे आल्यावर,
ते दिवशी सांगायला
त्या दिवशी जे येतील
इथे
पाहिजे,
ते येतील.
आले नाही तरी पण आणखी स्पेसिफिक सांगू
त्यावेळी दिसेल हो.
आणि तुम्हाला अपेक्षित किती आहे?
आम्ही इथे आले म्हणून.
नाही, आता काय अडचणीचे दिवस आहेत, संघटनात्मक या अडचणी आमच्याकडे आम्हाला माहिती आहे, आम्ही दूर करतो.
दुसरं, हा जो पिरियड आहे हा काही सोयीचा नाही. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होळी, शिमगा हे मोठे सण आहेत, तरीसुद्धा आम्ही 16 तारखेला येतो. रमजान सुरू आहे, या सगळ्या अडचणी आहेत. पण तरी आमचे जे निष्ठावान कार्यकर्ते, जे पक्षाच्या प्रती प्रेम करतात, जे पक्षासाठी काही करायला तयार, ते निश्चित आहे.
मध्ये हा एक काँग्रेसमध्ये.
संख्या महत्वाची नाही.
प्रदेशाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष आहेत आपले. विधानसभा निवडणुकीपासूनच या या भागाला जिल्हाध्यक्ष नाही आहे. आज परवा नवीन नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष येत आहेत, पण तत्पूर्वी काही नव्या जिल्हाध्यक्षाशी काय आपण चाचपणी झाली किंवा घोषणा होण्याची शक्यता आहे?
नाही, जिल्हाध्यक्षाच्या संदर्भामध्ये निर्णय घ्यायला वेळ लागेल. आता इतका दिवस तसा झालेलाच आहे. आजच इमिजिएट त्याच्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे असं नाही. जिल्हाध्यक्ष इथं आल्यानंतर ते जेव्हा इथल्या कार्यकर्त्यांशी बोलतील, साहजिकच त्या दृष्टीने त्यांच्या डोक्यामध्ये काही अनेक आयडिया येऊ शकतात, काही लोक नजरेसमोर येऊ शकतात. वेगळं कोणीतरी सांगितल्यापेक्षा त्यांच्या नजरेसमोरच लोक येतील. तो निर्णय नंतर होणार, तो काही या दौऱ्याशी संबंधित तो विषय नाही.
पण पक्षाची ही अवस्था होण्याचं कारण काय? ते एकेकाळी ज्या पक्षाचे जिल्ह्यातले सगळे आमदार त्या पक्षाचे होते, त्या पक्षाची ही अवस्था की राज्यामध्ये सगळ्यात जर पुढे पक्ष संपलेला असेल तर कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये संपला आहे असं तुमच्या बोलण्यातून आता समजलं.
आता नाही, असं नाही की पक्षामध्ये राजकीय पक्षाला चढ उतारे होतच असतात, हे असं नाही पहिल्यांदा पाहतो आपण असं नाही. हे अनेक पक्षांच्या बाबतीत घडलेलं आहे. दुर्दैवाने आमच्याही पक्षाच्या बाबतीत घडलेलं आहे. कारणं बरेच आमच्या पक्षश्रेष्ठींनी त्याच्यावर विचार केला, कारणंही शोधले, का झालं, अनेक कारणं त्याच्या पाठीमागे आहेत. त्या कारणात जाण्याची काही आवश्यकता नाही. पण पुढच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष हा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा कसा मजबूतीने उभा राहील हा प्रयत्न आमचा निश्चित राहणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की पक्ष आमचा मजबूत होईल.
मग ज्या पक्षाच्या कार्यालयांमध्ये पक्षाचे प्रमुख आहेत जे होते, ते आता मयत झाले, स्वर्गवासी झाले, त्यांचे फोटो तुम्ही टाकून देता कचऱ्यामध्ये. त्यांचे फोटो जे आहेत नेत्यांचे, हे असतील कोण नाही, राहुल गांधींचे वडील कोण, राजीव गांधींचा फोटो असेल, शिवाजी महाराजांचे फोटो असेल, हे तुमचे कोपऱ्यात टाकलेले असतात त्या पक्षा ऑफिसमध्ये, तिचा पक्ष कसा वाढेल?
राजीव गांधी
नाही, हा मी माहिती करून घेतो काय प्रकार झालेला आहे.
साहेब, हे एक उदाहरण आहेच. आज जरा तुम्ही तुमच्या उजव्या बाजूला लक्ष मान फिरवा, प्रांताध्यक्ष तुमचे प्रदेशाध्यक्ष येत आहेत.
हे बघा, हे तुमच्या पक्षाचे माजी पंतप्रधान, हे तुमच्या पक्षाचे माजी पंतप्रधान, त्यांचा फोटो पाठीमागे टाकलाय.
हा काय चित्र बघा काय आहे वरती. अशा ह्याच्यात हे कार्यालय कसं असावं पाहिजे, एक राष्ट्रीय पक्षाचं कार्यालय.
त्यांचा फोटो पाठीमागे टाकलाय. ऐका ना, ऐका ऐका एक मिनिट, बघा हे बघा, हे बघा, शिवाजी महाराज,
अनेक अनेक जिल्ह्यामध्ये अनेक राष्ट्रीय पक्षांना कार्यालय नाही आहेत, पण मागच्या ज्या गोष्टी झाल्या त्या काही दुरुस्त करू नये असं नाही ना, त्या दुरुस्त तर केल्या पाहिजे.
आंबेडकर साहेब यांचे फोटो मागे टाकलेत तिकडे.
मी काय म्हणतो की त्याच्यासाठीच हे स्वतः आले ना.
आपण फोटो लावायला हे यायला पाहिजे.
नाही, फोटोसाठी नव्हे, तुम्ही जे आता सगळं बोलताय,
बरं, पक्षाच्या प्रमुखाचा फोटो तुम्ही मागे टाकता. पक्षाच्या प्रमुख यांनी पक्ष वाढवला, ते पंतप्रधान होते देशाचे.
तू कधी हे फोटो काढून केलास काय मला माहिती नाही.
ते तो कलर केलाय तेव्हापासून फोटोच लावले.
नाही, ही अवस्था असेल, प्रदेशाध्यक्ष येत आहेत, एक राष्ट्रीय पक्षाचं कार्यालय कसं असावं?
नाही करतोय ना, आता तयारी चालू आहे.
आपण कधी
यापूर्वीच्या जिल्हाध्यक्षांनी मोठमोठे वर्गणा केल्या, 6 महिन्यात तुम्हाला हे काँग्रेस भवन एक वेगळं रूप
ठीक आहे, आता मागच्या बाबतीत न बोललेलं जास्त चांगलं, काही बोलू नये.
नाही नाही, ते मागचे जिल्हाध्यक्ष जेव्हा जिल्हाध्यक्ष झाले होते, मागचे जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष झाले ना, तेव्हा ते आले होते पहिल्यांदा इथे, एक 1000-2000 लोक होती. ते बोलले आता मी सगळं संपवून टाकतो. त्यांनी पूर्ण पक्ष संपवून टाकला.
सगळं पक्षामुळेच टाकलं सगळं.
आता ते आता नंतर समजलं आम्हाला काय संपवतो बोलले होते.
आमचं बोलणं समजलं.
आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा अशी की आम्ही एक वेगळ्या उद्देशाने समोर येतोय. पक्ष खऱ्या अर्थानं मजबूत कसा झाला पाहिजे, कारण राज्यामध्ये विरोधी पक्षाचंही तितकंच महत्व आहे, विरोधी पक्षही तितकाच मजबूत असला पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही कसं मजबूत होऊ हा आमचा प्रयत्न आहे. त्या प्रयत्नामध्ये आम्हाला तुमचं सहकार्य अपेक्षित आहे.
तुम्ही काम केलं तर आमचं सहकार्य आहेच.
या गोष्टी ज्या आहेत हे आपण दुरुस्त करणारच आहोत.
अरे जिल्ह्याला सेनापतीच नसेल तर बाकीचे सैन्य लढणार कसं?
असं बऱ्याच वेळेस असतं की जिल्हाध्यक्ष पद रिकामं असतं, पण त्याच्यामुळे काम थांबत नाही ना. आता हे कार्यक्रम आम्ही करतोय तर जिल्हाध्यक्षाने तर कार्यक्रम थोडाच थांबणार आहे, तो तो होणारच.
साहेब, जिल्हाध्यक्षांबरोबर लांजा राजापूरचे दोन्ही ब्लॉक अध्यक्ष त्यांच्यासोबत गेले विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, हे कसं काय?
हो बरोबर आहे ना, काही लोक तर गेले. आता हे प्रत्येक राजकीय पक्षात झालेलं आहे. निवडणुकीमध्ये पक्ष हरला किंवा काही कमी झाला तर पक्ष सोडून जातात लोक, हे आपल्याला माहिती काय तर सगळ्याच पक्षाच्या बाबतीत होतं.
ना म्हणजे जिल्हाध्यक्ष जे अपक्ष उमेदवारी बंडखोरी त्यांनी केली होती ते परत काँग्रेसमध्ये ॲक्टिव्ह होणार आहेत का? तुम्ही परत त्यांना ॲक्टिव्ह होणार असं काय सांगितलंय काय?
नाही, तो विषय आमच्या पक्षामध्ये कसं असतं, आमच्या पक्षामध्ये बंडखोर म्हणून त्यांना मला असं वाटतं माझ्या माहितीनुसार पक्षातून काढून टाकलं पक्षात.
घोषित घोषित केलेलं आहे.
आता पक्षातून काढून टाकल्यानंतर उद्या त्यांचं काय होईल हे मला आज सांगणं हे काही योग्य नाही. आमची ती एक सिस्टीम आहे, ती निर्णय घेत असते. आमची एक समिती आहे, ती निर्णय घेते. ती निर्णय घेईल आता ती त्यांनी काय निर्णय घ्यायचा मी आज कसं सांगणार?